फूलों का तारों का सबका कहना है,
तारो का.
माझ्या असता
मेरा भाई है सारी उम्र हम संग.
तू बोलत नाही तर तू काय?
अरे ती गाणं बोलते ना.
बस बस.
हाँ.
ए असं फूलों का तारों का सबका कहना है मेरा भैया.
अरे हो, बरोबरच ना. तू उठ रे, आमची व्हिडिओ चालू आहे ना.
हे काय? अरे हे काय?
असं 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 जोरात टाक ना.
त्याच्या अंगावर जोरात टाक.
अरे बस.
आता मी काहीतरी टाक पटकन.
हे काय रे? हे काय? हे बघ, हे दे.
कापूर.
अरे दे ना.
हे डायबिटीज झालं एवढं जाऊ नको त्याचा.
अय्यो, चला.
तुका बघ.
बावन कोण.
हो बा, हो हो बाल्या हॅलो. पाया पड.
ओ दीपांक.
कुठे?
जबरदस्ती. तुला पैसे वाला पण.
थांब, बस्ती गेली ना आई घेऊन ये.
ए काय करतो नक्की? गुगल पे गुगल पे करतो काय
हे काय गिफ्ट वगैरे काय दिलं की नाही?
येतोय ना, थांब ना, स्टॉप कर ना व्हिडिओ.
बघतो थांब. हा
दहा रुपये.
दहा रुपये.
आमची बत्ती गेली.
दहा रुपये गुगल पे.
आता मजा नाही हो.
आली आग लावची त्याला.
हे घे.
आग लाव.
फोटो काय त्या दिवशी फोटो ते व्हिडिओ बनवून पाठवला आणि फोटोच नाही आला तो.
अरे पाठवल्यात, काढल्यात. गोले गिफ्ट कोणला यार?
कोणते काय दिलं?
तू काय आणलं?
माझे द्यायचं ना.
हा थांब, एक फोटो. चलो गिफ्ट खोल, चल तू खोल पहिले. काय आणलं दाखव आधी. अरे दाखव ना यार.
अरे किती बनवलं तिने.
हा चिती.
दाखव फोटो. आईला दाखव ना.
काय रे?
अरे तेवढेच दे ना, काय करू, तेवढेच देते मला.
ए असं नाही काय दिलं ना काहीतरी त्यावर पाकिट टाकून दिला ना त्यांनी एवढं हे की नाही.
दिलं ना काहीतरी.
परत खोलून बघते.
तू हात जाऊन घे त्या मगारी.
हाय हाय हाय.
कशाला असं आहे? मग अजून म्हणजे बाकी bhaubij बाकी आहे.
अरे बाबा हाय.
तू हात जाऊन घे की त्याने टाका टाकलं असं.
नाही नाही, पहिली पाचशे रुपये, पाचशे रुपये तेच ना, दाखवत नाही.
ए पाचशे दहा आहेत, पाचशे दहा आहेत. दहा रुपये दाखवला तिने.
पाचशे रुपये. आता ये बाला, तू ये.
हा दीपांकर या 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 तोपर्यंत या दीपांकल या.
असं माझ्या आम्ही खराब आहे, थांब जाऊ दे, चलो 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 चलो. थांब रे.
दिलेला माझ्या हा कधी देऊ शकतो बाबा.
तू दाखव ना, तुला तुला काय दिलं दाखव आधी.
तू दाखव मी काय दिलं तुला.
परमनंट झालो की ना पहिला पगार तुझ्याकडून.
तू दाखव मी काय दिलं.
अरे पण तू काय दिलं, हिने काय दिलं दाखव आधी म्हणा.
काय दिलं तिने?
काढून दाखव, काढून दाखव.
हे पण हे.
ए माझं ते गप.
काय झालं?
दहा रुपये भेटले.
अरे वा,
शर्ट
काढ ना, बघ ना.
वा वा वा,
मी घेतलं.
कुणी घेतला?
मिनी.
मस्त आहे.
वाव, एक नंबर दिसतो हा.
वा वा वा, हेमंत आवड अशीच आवडतं शर्ट.
चॉईस माझी आहे रे.
घडी कर.
छान दिसत, बापरे, मस्त वाटतं.
हेमंत हेमंत अशीच आवडतं शर्ट असा.
माझ्या इथं टिक्का आहे, घे. अरे, माझ्याकडे टिक्का आहे रे.
आमची शॉर्ट करून टाकू नको, नाही तर अर्धा कट करशील नाही तुझा गोष्ट नाही पाहिजे पहिला सांगतो.
हा, पहिलं सांगतो, टाकू नको.
ए चल
चल, मी पण चालला
ए थांबा, माझा दीपांकाचा vlog बाकी आहे.
ये नंतर.
ए मेल माझ्या अवतारावर का तू फोटो मारतो?
काय झालं? काय नव्हत.
नाहीतर काय.
पटापट बसा, चला चला या पटापट बसा.
वॉलेट कुठे माझं?
हा
वॉलेट कुठं आहे माझं? मागू.
अजून काय आणलंय? दाखव आम्हाला, दाखव काय भेटलं.
हा.
अरे दाखव ना त्यांनी काय दिलं.
पाचशे रुपये दिले, पाचशे रुपये, पाचशे रुपये दिले, शपथ दिले.
नाही दाखव, काढून दाखव.
दाखव दाखव.
अरे तर दहा रुपये दिसतील व्हिडिओ.
होय, दाखव.
पाचशे दहा रुपये आणि बस सेलो टेप लावली.
बरं ये.
गाईज बघू शकते, ही बघा.
अरे दोन दिवस पेट्रोल पंपावर नोटच नाही घेतलं दहा रुपयाची मध्ये.
पहिला देऊन टाकलं.
दहा रुपये.
पण करतो तू.
दाखव ना.
काय ती घालवेल कुठे पण.
दोनशे रुपयाची नोट दिली नाही तुम्ही काय रे?
पेढा दिला एवढा मोठा.
नाही, मी त्याच्यासाठी आणलं, थांबा अजून देते.
अरे ते कापूर भरवत होती, काय ते होत ते?
काय कापूर आग लावायचं, ती तोंडात टाकलं मिठाई समजून.
मला वाटलं मिठाई.
ए बाई,
ये बाळा ये.
खोलून भरव.
हे घे.
ते खोलून भरव ना, दीपकला पण खोलून.
नाही, गावी घेऊन जा.
बाळाला दे आधी इकडे नंतर.
अरे, गावी घेऊन जा.
दीपंकल या.
चिल्लर थांब जरा.
ओय, ए दीपंकल बाई चिल्लर शोधायला लागला.
अरे, तुम्ही लवकर का चालले? मी आम्ही पण आले असते ना तुमच्या कसं bhaubij बघायला.
मग चल.
आईचा बर्थडे कुठल्या वारी येतो?
एवढं लवकर जातो तो.
हा
बर्थडे कुठल्या वारी येतो?
अरे, तू पण करायचं ना, नंतर गिफ्ट द्यायचा. नंतर गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट दिलं मला त्यांनी.
काय दिलं दाखवा.
मग ओवाळून घ्या ना आजच्या दिवशी कापूर.
पप्पाने काय दिलं?
काय
ए बाबा बाबा
ते नंतर करा तुम्ही, त्याचं झाल्यावर करा. मग मला करा, बस मी नाही ना मला.
ए बाबा, काय कर
गिफ्ट केवढे ते?
काय असंच
परमनंट झाला ना पहिला अकाउंटवर पगार माझा
गिफ्ट बनवला तरी
पहिला पगार
हे घ्या तुमचं गिफ्ट.
परमनंट झालं पाहिजे फक्त.
मी याला तेवढा चाललाय कंपास.
अरे पण तो आशीर्वाद मागितलेला का?
बोल काय तो बोल.
आम्ही का बसलोय सांगितले? तुझं bhaubij करताना आम्ही बसलो
नाही,
मी राणीला प्रॉमिस केलंय, विचार तिला.
काय म्हणूनच आम्ही
दीपांकल काय देणार मला ते पण बघायचं आहे.
तो
बसलो.
आम्ही काय नाही देणार, आम्ही नंतर देणार.
परमनंट झाला का पहिला पगार माझा.
पण तुम्ही चिल्लर बघत होते की नाही?
काय नाही बघ,
नाही काय नाही,
त्याला वाटलं कापूर मिठाई आहे की काय, भीमसेन कापूर.
ते खायला पण द्यायला लावलेला.
आमची बघण्यासारखी होती bhaubij.
बरोबर काढ रे.
फूलों का तारों का सबका कहना
बरोबर.
एक चारों में मेरा भाई है.
मी बडवायझर जाणार होतो.
ते सगळ्यात मस्त.
बघ बघ ओरिजिनल बघ. दोघांना तेवढे कुंकू चिटकले बघ. माया माया.
बस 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 माया बस.
अरे केसावर तांदूळच ना राहिले.
ते नको.
कपडे बिपडे चांगले घालून करायचे, कसले कपडे तुझे?
अरे भाऊ काही म्हणते, त्या ट्रेन पकडायला जायची.
आम्हाला ट्रेन पकडायची इकडे.
आता कुठे चालला तू?
एक रह गया तेरा कुछ, एक रह
कुठे चालला?
गावाला.
गया.
पप्पा आणि आम्ही घरी चालले.
तुला कधी गाडी?
दीपंकल पण चालले शनिवारी.
आम्ही सव्वा चाललो.
तू कुछ तो भूल गई है.
अरे साल्या अक्को भरवायचा आपण जरासं काय असतं.
काय भाई,
ओपन ट्रेन झाला.
आम्ही कोकण ट्रेन चाललो.
आशीर्वाद.
किती झाले ना?
एक पाक खा आणि पुढच्या वर्षी भेट. जा.
पुढच्या वर्षी भेट.
आता गिफ्ट मला मग.
हे बघ,
हे काय आहे शिव?
आज तुला देणार, आज तुला.
काय ते?
अरे काय?
घे.
माझ्याकडे पैसे नाही, दहा रुपये तुला देतो मी.
तुझं दहा रुपये देतो.
दोनशे.
चला.
अरे पाडतो लगेच. अरे फोटो काढ.
हा फोटो काढ.
असं बोलतोय.
हा.
अरे घे.
हम्म.
अरे फ्लॅशवर आठवलाय.
दाखव दीपंकलने काय दिलं दाखव ना.
काय नाही, माझ्या पैसे
पैसा पैसा.
एक फोटो काढू दोनशे रुपयावर. दोनशे रुपये फोटो काढ एक तास तास.
टाकला दिसतो गांधीजी.
टकला दिसतो का नाही?
हो तो हो नव्हे.
ए, फोड गिफ्ट दाखव जरा. तो गांगरला बघ आता गिफ्ट बघून.
झाले भाऊ वीस. दाखवा काढा बघा कसा आहे साईज बीज काय.
मग काय,
ये चॉईस इसका था.
आमच्या तिघांचा फोटो काय
तुला गिफ्ट मी पुढच्या वेळेस देणार आणि चल आता नको.
ए हा.
हो दीपंकल फोटो काढा तिघांचा. काय तुम्ही असे?
अरे ते दोघी मला bhaubij करायला थांबलेत कधीपासून मागे लागले.
कोणी दोघे?
हा वा झाला का?
काय काढला? अरे काय ती व्हिडिओ बनते तुझी नंतर.
हा हा नाही.
काय काय माझ्या व्हिडिओ मध्ये फोटोच नाही आला माझ्याकडे.
अरे माझा झाला फोटो. इथे क्लिक केल्यावर येतो तो. घे अजून एकदा काढतो. झाला.
आओ अभी तुम लोग.
ए या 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 पटापट पटापट.
तुझे कपडे चांगले घेतले.
मी नाही करते, मी vlog करते. तू काढू नको व्हिडिओ. बंद कर, बंद कर.